सावंतवाडी आंबोली नांगरतास या ठिकाणी कार झाडावर आदळून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर सहा प्रवासी जखमी झाले आहेत. सर्व जखमी लातूर येथील राहणारे असून हे सर्वजण गोव्याच्या दिशेने निघाले होते. जखमींवर सावंतवाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. म्हसळा नगरपंचायत हद्दीमधील घनकचरा व्यवस्थापन केंद्र गेल्या चार वर्षापासून अपूर्ण राहिल्यामुळे शहरात आरोग्याची समस्या निर्माण झाली आहे. अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे हा प्रकल्प अपूर्ण राहिला आहे असा आरोप नागरिकांमधून होत आहे. रायगड आणि ratnagiri जिल्ह्याला जोडणाऱ्या आंबेत म्हाप्रळ पुलाला बार्जेसद्वारे होणाऱ्या वाळू वाहतुकीमुळे भविष्यात धोका निर्माण होण्याची भीती माणगाव सार्वजनिक बांधकाम खात्याने व्यक्त केली आहे. तसे पत्र बाणकोट येथील मेरीटाईम बोर्डाच्या निरीक्षकांना पाठवण्यात आले असून या पत्राकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे स्थानिक रहिवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये आमदार या नात्याने आपण मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली असून त्यामध्ये भाजपच्या स्वयंघोषित पुढाऱ्यांचा काहीही संबंध नाही. हिंमत असेल तर या पुढाऱ्यांनी मार्च बजेटमध्ये जिल्ह्यासाठी निधी आणून दाखवावा असे आवाहन आमदार वैभव नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले. उद्योग मंत्री उदय सामंत आणि मंत्री दीपक केसरकर यांच्यावरही त्यांनी टीका केली. महाराष्ट्र गोवा राज्याचा संयुक्त प्रकल्प असलेल्या तिलारी धरणाच्या डाव्या उजव्या कालव्यातून मोठ्या जलवाहिन्या टाकून पाणी पुरवठा केला तर कालवे फुटणार नाहीत आणि खर्च वाढणार नाही अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. खेड जवळील तुळशी फाटा या ठिकाणी मुंबईकडे जाणारा टेम्पो ट्रॅव्हलर मोरीवर आदळून झालेल्या अपघातात दहा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवर कळंबणी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडीचा मागील टायर फुटल्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात घडला असे सांगण्यात येते. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील मुख्य आरोपी आणि कुख्यात गँगस्टर दाऊद इब्राहिम याच्या आईच्या नावाने खेड तालुक्यातील मुमके गावातील चार शेत जमिनीचा लिलाव शुक्रवारी होणार आहे. यापूर्वी दाऊद आणि त्याच्या नातेवाईकांच्या अकरा मालमत्तांचा अधिकाऱ्यांनी लिलाव केला. थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णववी जयंती भाजपच्या नागोठणे येथील कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष श्रेया कुंटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महावितरण आणि महापारेषण वीज कंपन्यांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या कंत्राटी कामगारांना वयात सवलत मिळत नसल्यामुळे संतापलेल्या वीज कंत्राटी कामगार संघटनाच्या सदस्यांनी कोल्हापूर झोन समोर भरती प्रक्रियेच्या निवेदन जाहिरातीची होळी केली आणि घोषणा दिल्या. लोणारे येथे पाच जानेवारीला होत असलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण रायगडमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या एकोणतीस कार्यकर्त्यांना कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी प्रशासनाने नोटिसा बजावल्या आहेत.